शिस्तबद्ध मैदान आयोजित केलं पहिल्या पर्वाच पहिलं मैदान श्री गणेश गट्टेवाडी तालुका गट्टीवाडी जिल्हा सातारा भव्य आणि मैदान मैदानात संपन्न झालं या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या काण्या कोपऱ्यातून दोनशे चौऱ्याऐंशी बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला त्या दोनशे चौऱ्याऐंशी गाड्यापैकी सात गाड्या त्यात एक सामना आठ गाड्या फायनल साडी पात ठरल्या त्यातल्या सात गाड्या फायनल साडी पळाल्या त्यामध्ये सातव्या क्रमांकाचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचा मान पटकवला एक बैल चोरला एक बैल काय सोडला नाही जाग्यावरतीच गाडी राहिली ज्या गाडीला या ठिकाणी सामना निकाल झाला होता त्या सामन्यातल्या दोन गाड्यापैकी एक गाडी खाली पळायला गेली आणि त्याच गाडीचा सातवा क्रमांक झाला ताज क्रमांक तीन व धरली गाडी निलेश मिसा जय लाडगोवा प्रसन्न शिदा चिवारी या गाडीचा सातवा क्रमांक करा सुंदर गाडी पळाली स्वर्गीय भरतदादा भोईर पडगा पनवेल प्रांश पप्पू सूर्यवंशी वांगी पिंटू सेठ जाधव वांगी आमचा महबूब आणि त्याजवळ आराध्या गणेश अनपटवाई बलमा ग्रुप आकरवाडीकरांचा खांड्या आणि दुसरी सामन्यातली गाडी दोस्ती ग्रुप कापील वैष्णवी युवराज शेवाळे हुंडाळे धनाज जाधव कापील यांचा ठिकाणी सरदार आणि त्या जोडीला संजय टेळे महादेव म्हणले दादा चोरमले मालशिरसकरांचा माझ्या हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला सहा नंबरचे मानकर धरले तास क्रमांक पाच वर धावली गाडी बाळबाब रसन विकास घोले पवन फॅन्स क्लब शिरवली या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली मनोज सेठ शिरवली पवन फॅन्स क्लब शिरवलीकरांचा पवन पळाला आणि त्या जोडीला पळाला श्रुतिका जिमल गंगोतीकरांचा बिवऱ्या बिवऱ्या आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मान भटकवला पाच नंबरचे मानकर धरले आज क्रमांक सात वर धावलेली गाडी बजरंग भले प्रसन्न पैलवान ग्रुप टेंबुर्णी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली बजरंग प्रसन्न बाळूपोटे येवला बिरजा ग्रुप टेंबुर्णीकरांचा बाजी पळाला आणि त्या जोडीला पळाला शौर्य शरद माने देवीखिंडी थैमान ग्रुप चाकरवाडीकरांचा बावऱ्या बावऱ्या आणि बाजी आजच्या भव्य देव पाचव्या क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मानकरी ठरला चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला आज क्रमांक सहा वर गाडी ज्योतिर्लिंग प्रचनक किरणप्पा काळगाव शाळगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली यशवंत रामबा जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्या जोडीला पण उत्तम चढगवली दायवली बदलापूर किरण अप्पा कालगाव शळगाव महेश अप्पा कालगाव आणि लोकनियुक्त सरपंच सोमनाथ भाई चव्हाण कालगाव घरांचा रैना रैना नि बादल आजच्या गट्टेवाडी घरांच्या भव्य दिवसातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तीन आणि दोन मध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली त्या लढतीचा निकाल दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय त्यातली पहिली गाडी आहे आज क्रमांक चार वर धावलेली गाडी हबीब पठान शाकिर बडान बाजी शार्दुलग्रुप तळेगाव सुंदर अशी गाडी पळाली हबीब पठाण शाकीर पठान जाजी शार्दुलग्रुप छत्रपती संभाजीनगर यांचा सम्राट पळाला आणि त्या जोडला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा साई पळाला साई आणि सायानी सम्राट आजच्या भव्य देवामा दोन आणि तीन मध्ये सामन्याचे मानकरी दुसरी गाडी सामन्यातली दोन आणि तीन ची मानकर आज क्रमांक एक व धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान ध्वारले हरण्या सहा बावीस वाडे पेडगाव ही या गाडीचा या ठिकाणी तिसरा विभाग होऊन सुंदर अशी गाडी साहिल हेमंत सेठ फुलोरे ध्वारली बंडा नाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा या ठिकाणी हरण्या पळाला त्याच्या जोडीला पळाला मी साई वैभव पाटील सर्वेश पाटील प्रियांकानंद तारेकर पारगाव मानकर आणि विजय कबुले सिरवळकरांचा वादळ वादळ आणि हरण्या भव्य तीन मध्ये सामन्याचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं शिस्तबद्ध मैदान या मैदानात एकही अपघात नाही असं विना अपघात ही मैदान संपन्न झालं गट्टेवाडीकरांचं आणि या मैदानातला एक नंबरचा मानखरी जी यांच्या नावावरती गाडी पडली वाटलं होतं परंतु या ठिकाणी हा खेळ आहे समजून घ्यायचा आहे परंतु नसीबाने साथ दिली नावाला आणि त्याच नावाचा एक नंबरचा मान पटकवला ताज क्रमांक दोन वर धावील गाडी आई तुंग माता प्रसन दक्ष मोतीराम तुंगे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली सॅम सेट कदम विटा अमोल आसाम आणि वैभव कदम विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्या जोडीला शिवम डेअरी फार्म तैगाव तहगावकरांचा पाखऱ्या पळाला पाख्या आणि चेंडू आजच्या गटेवाडीकरांच्या भव्य देवा मैदानात प्रथम क्रमांकासाठी पात्र केले संजयनेवर पणकरखोरी नातेपतेकरांनी विजेत्या सरोबैलगाडी मालकांचं चालकांचं आणि चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ गट्टेवाडीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद